गेल्या कित्येक वर्षापासून तालुक्यातील धोंडवीनगर ते मनेगाव रस्त्यावरील नदीपात्रात पाणी असल्यावर रस्ता ओलांडण्यासाठी विद्यार्थी, शेतकरी, नोकरदार महिला यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे परिसरातून वारंवार या पुलाच्या दुरुस्तीची मागणी होऊनही ती मागणी पूर्ण होत नसल्याने आता परिसरातील ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थ्यांकडून सिन्नर पंचायत समिती कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून तालुक्यातील धोंडवीनगर ते मनेगाव रस्त्यावरील नदीपात्रात पाणी असल्यावर रस्त्यातून मार्ग काढण्यासाठी शाळकरी, ग्रामस्थ, शेतकरी, नोकरदार यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यासाठी वारंवार परिसरातून पुलाची मागणी करूनही पूल बांधला जात नाही. यावर्षी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने नदी नाल्यात तुडुंब भरून वाहत आहे. नदीपात्रात पाणी वाढल्याने नदी पार करणे धोक्याचे बनले आहे. येत्या 8 दिवसात दोनदा नदीला पूर आल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. तसेच परिसरातील मनेगाव ते हनुमानवाडी जुना दापूर रस्ता असे सर्वच रस्ते वाहून गेल्याने ग्रामस्थांचा गाववाडी वस्ती आणि तालुक्यातील बऱ्याच गावांचा संपर्क काही दिवस तुटला होता. यामुळे विद्यार्थी, शेतकरी, नोकरदार सर्वांचेच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ वेड्यावाकड्या जोडणारे रस्ते, पूल त्वरित बांधून व जोडून देण्याची मागणी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ करीत आहे. तात्काळ पुलाची बांधणी करून ती वाहतुकीसाठी खुली करून द्यावी, अन्यथा सिन्नर पंचायत समिती कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा धोंडवीनगरचे सरपंच शिवाजी सोनवणे, मनेगावच्या सरपंच संगीता शिंदे, उपसरपंच श्रीराम सोनवणे, माजी सरपंच अण्णा करडक, बाळासाहेब सोनवणे, बाळू जाधव, नंदू गायकवाड आदींनी दिलाय. तर शेतकऱ्यांकडून नदीपात्रात अतिक्रमण झालेले आहेत. तसेच नदीपात्रातून ये जा करण्यासाठी पात्रात विना पाईप रस्ते करण्यात आल्याने नदीचा मूळ प्रवाह बदलून इतर शेतकऱ्यांचे पूर पाण्यात अतोनात नुकसान झाल्याने शासनाने अतिक्रमण त्वरित काढावे अशी मागणी पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांनी केली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
बाळासाहेब हनुमंत जाधव, मनेगावातील ग्रामस्थ. आज हे मोरीचं बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे आज ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच जी नदी आहे त्या नदीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून आपल्या शेत तयार केलेलं आहे आणि त्यामुळे पाणी पास व्हायला जागा नसल्यामुळे विविध बऱ्याच शेतकऱ्यांची नुकसान झाली आणि ग्रामस्थांचं नुकसान होऊन शाळेतल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण निर्माण होऊन त्या नदीला जाण्यासाठी रस्ता राहिला नाही. ती नदीला मोरी वाहून गेली अर्धी आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. याकडे संबंधितांनी लक्ष देण्यात द्यावं असे मी ग्रामस्थातर्फे विनंती करतो आणि नदीपात्राचे जे अतिक्रमण झालं आहे ते अतिक्रमण काढण्यास विनंती करतो.
नमस्कार, मी मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवणे बोलतोय. 1 तारखेला जो काही पाऊस झाला, ह्या पावसामुळे जे काही संबंधित शेतकऱ्याने चुकीचं अतिक्रमण केलं, पाण्याचा प्रवाह बंद करण्याचा प्रयत्न सदर शेतकऱ्याने केला. आजही तुम्हाला आता इथं दिसत आहे, हा जो काही दगडी बांध घातलेला आहे, ह्या दगडी बांधामुळे ह्या बांधाची लेवल आणि ज्या मोरी आहे जिथनं पाणी पास होतं त्या पुलावरनं त्याची लेवल एक झाल्यामुळं हे पाणी सगळं वरून आलं रस्त्याच्या, आणि रस्त्याच्या वरून आल्यामुळं पूर्ण रस्ता तर पूर्ण म्हणजे मोरी तर वाहूनच गेली, पण संबंधित जे काही आमच्या MP शाळेचं जे काही एवढं अतोनात कष्ट घेऊन जे काही वॉल कंपाऊंड केलं होतं ते सुद्धा वाहून गेलं. त्याच्यानंतर आमचं जे काही शेड होतं स्मशानभूमीचं, त्याचे पण अख्खे तुम्ही दिसतायत तुम्हाला सगळे त्याच्या फरच्या वगैरे त्याच्या निघून गेलेल्या आहेत. आणि मी संबंधित ग्रामसेवकांना, तलाठी, सरपंच हे सगळे 1 तारखेला ज्यावेळेस पाऊस झाला दुसऱ्या दिवशी आले होते. मी त्यांना सांगितलं का हा जो काही बांध आहे हा तुम्ही काढून घ्या. ते म्हटले आम्ही 100% तो बांध काढून घेतो. 1 तारखेनंतर दोन दिवसमध्ये यांना गॅप पण सापडला, पाऊस पण नव्हता आणि सगळी वेळ असताना हा बांध काढला गेला नाही. त्याच्यामुळं आज परत सकाळी जो काही पाऊस झाला आजचा, त्याच्यामुळं परत त्या बांधाच्या लेवलनी पाणी आल्यामुळं आता आमचा जो काही हनुमानवाडीचा रस्ता आहे आमच्या गावचा, तो आजही परत बंद होणार आहे. आणि शाळेतल्या येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना आजही परत शाळेत म्हणजे दोन दिवस का होईना जाता येणार नाही. म्हणजे आमचं फक्त म्हणणं एकच आहे का जे काही शेतकऱ्यांनी हे चुकीचं काम केलं याच्यावरती ग्रामपंचायत प्रशासनाने, तलाट्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. मी तर रीतसर त्यांना कळवलंय, पण त्याच्यावरती त्यांनी कारवाई करावी अशी माझी इच्छा आहे.
मी मनेगावचा नागरिक आणि हा मनेगावचा गुळगुळा वाळा याला म्हणतात. ह्या नदीला आज पावसाचं एवढं पाणी आलंय की या शाळातल्या पोरांना धरून इथपर्यंत आणावं लागतंय. ह्या रस्त्याला धुंडवीर नगर, काळ्याचा मळा, शिंदापडवळ मळा एवढे मळे असताना इथं पूल पाहिजे आणि तो पूल नाही आहे. हा पूल प्रशासनाने द्यावा, कारण की शाळातले पोरं, शेतकरी जे शेताचा जो माल आहे हा माल ह्या रस्त्याने आणता येत नाही पावसाळ्यात. एवढी बिकट परिस्थिती आहे, आता पूर परिस्थिती आहे. ह्या पुरात आज शाळातल्या पोरांना सुट्टी राखावं लागली, त्यांना आज शाळा असून शाळेत येता येत नाही आहे. तर इथं गांभीर्याने लक्ष द्यावा. हे मुलं आहे यांना आज शाळेत येताच येत नाही. आज हे आम्ही 4 पोरं धरून आणले इथून पाण्यातून, असे 1000 मुलं आहे, ते 1000 मुलं कसे आणणार? प्रत्येकजण धरून, प्रत्येक पालक कसं धरून आणणार? यासाठी एक इथं पुलाची मागणी आहे, ही होऊन सुद्धा होत नाही आहे. आणि ग्रामपंचायत प्रशासनाने शहरी प्रशासनानं याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे त्वरित करावं अशी मी विनंती करतो त्यांना.
मनेगावच्या शाळेत येणाऱ्या मुलांची इकडं संपर्क म्हणजे धोंडवाडीचा मुलांचा संपर्क तुटला. शेतकऱ्यांना जर माल काढता हा इकडचा जो पूल आहे, हा पूल होणे 100% गरजेचं आहे. तेव्हा ते नंदूला काम दिलं तेव्हा ते व्हायला बघ पाहिजे होता, पण त्यांनी काय तेव्हा काय असेल त्यांनी काय केलं नाही. 6 किलोमीटर रोड दिला होता भुजबळ साहेबांनी, त्या टायमाला पूल होऊन जायला पाहिजे. पण आतापर्यंत ठीक आहे, पाऊस नव्हता एवढा, पण आता पाऊस फार झालेला आहे. तर शेतकऱ्यांची बी माल काढण्याची म्हणजे काढता येणार बाहेर आणि शाळेतल्या मुलांना इकडे येता येणार असे अशी कंडिशन आहे. आज बेकार कंडिशन झालेली आहे.
मनेगाव नगरीतल्या सगळ्यांना विनंती अशी आहे का जे शाळेत मुलं येणार आहे त्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे शाळेने आणि पाणी वाढल्यामुळं आणि सगळ्यांना एकच विनंती आहे का बघ कोणी पाण्यामध्ये जाऊ नये किंवा जे माल असेल ते नुकसान झाली ती झाली, पण आजची परिस्थिती अशी आहे का माल सुद्धा काढता येत नाही आणि धोंडीरनगर आणि मनेगाव या रस्त्यावर पूल होणं गरजेचं होतं. नंदू खताळ्यांना दिलेला धरेल होतं, पण त्यांनी ते काम केले नाही.
कामात तेव्हा धरलेलो
हे काम गरजेचं आहे आणि कळकळीची विनंती एवढीच काय ते काम झालं पाहिजे आणि लहान मुलांना जाण्याच्याही सोयीने तो पूल गरजेचा आहे.
मनेगाव धोंडवीरनगरचा रस्ता हा दरवर्षी पाण्यामध्ये असतो. पावसाळ्यामध्ये कमीत कमी 200 मुलांची येण्या जाण्याचा मार्ग हा बंद असतो आणि 5-5, 6-6 किलोमीटरवरनं लांबनं जावं लागतं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेतमाल नेण्यासाठी 5-10 किलोमीटर लांब जावं लागते. या पुलाची मागणी आम्ही कमीत कमी 10-15 वर्षापासून करत आहात.
मी उपसरपंच मनेगाव श्रीराम सोनवणे. अतिशय या पावसाळ्यात भीषण नुकसानीमुळे आलेला हा दुसरा पूर. पहिल्या पुरात शाळा आमची 3 दिवस बंद राहिली. आता या दुसऱ्या पुरामुळे अतिशय विद्यार्थ्यांची नुकसान होत आहे आणि शेतीचे दळणवळण तिथे जागेवर थांबलेले आहे. तिकडचा माल इकडे नेता येत नाही, इकडचा माल तिकडे नेता येत नाही. आणि बऱ्याच वेळेस वरती अधिकाऱ्यांकडे आम्ही याची चौकशी केली, मागणी केली, पण आमची कुठलीही पूर्तता झाली नाही. तर झेडपीनी या पुलाची दक्षता घ्यावी, हा पूल बांधण्यात यावा. कारण मनेगाव लगत धोंडवीरनगर 2 किलोमीटर आहे. 2 किलोमीटरमधून कमीत कमी 300-350 विद्यार्थी शाळेला रोज येतात आणि त्यामध्ये गावकऱ्यांची 300-400 संख्या म्हणजे 1000 लोकांची दळणवळण त्या रस्त्याने होत असते. ही दळणवळण होत असताना गेली 15 दिवसापासून एकही माणूस धोंडीरवाडीचा मनेगावला आला नाही आणि मनेगावचा धोंडीरनगरला गेला नाही. तर याची प्रशासनाने चांगली दखल घ्यावी, तसेच झेडपीने लवकरात लवकर याच्याकडे लक्ष देऊन आमचं मोरीचं काम पूर्ण करावी ही नम्रपणे विनंती.
आणि एवढे करून आमच्या दोन्ही ग्रामपंचायत मनेगाव धोंडवीर नगरने स्वतःच्या स्वखर्चातून अतिशय चांगल्या प्रकारे मुरुम, दगड, माती टाकून आम्ही हा रस्ता बनवला होता, पण पुराने तो काही टिकला नाही. तर त्याच्याकरता एक परमनंटली असं प्रशासकीय मोठं RCC बांधकाम करून ती मोरी तयार करण्यात यावी, ही आमची एक रितसर मागणी आहे. आणि लोकसंख्येचा विचार करता हे काम लवकरात लवकर तातडीने गव्हर्नमेंटनी करावा, झेडपीने करावा, अशी आम्ही ग्रामपंचायतीतर्फे निवेदन करतो. अतिवृष्टी होण्याचा इशारा पण दिलेला आहे. तर शाळा किती दिवस बंद ठेवायची हा एक प्रश्न तयार झालेला आहे. आणि झालेल्या शेतीचं नुकसान तर खूपच आहे. नुकसानीबरोबर आम्ही शाळेचाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता नूतन जवाहर विद्यालयाचे शिक्षक वाजे सर वगैरे सगळे इथं आलेले आहे. मुलं त्या पुरातून येत आहे, इरिस कोण घेईल? तर सरांनी आता त्या मुलांना हाय त्याच ठिकाणी थांबून धोंडूरनगर येथे परत जाण्यास सांगितले आणि शाळा परत बंद केली. अशी जर नुकसान कायम होत राहिली तर त्या शिक्षकांनी शिक्षण सोडून त्या मुलांना वळण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व शिक्षक वृंद इथं थांबलेला आहे, गावकरी थांबलेले आहे, गावचे सरपंच सौ संगीता शिंदे हे पण इथं उपस्थित आहे, शिवाजी सोनवणे हे उपस्थित आहे, आमचे ग्रामसेवक यादव भाऊसाहेब हे पण उपस्थित आहे, तसेच काही गावकरी रामदास आंबेकर असेल, आयर असतील, असे बरेचसे लोक इथं थांबलेले आहे. आता हे काय पाण्याचं दृश्य पाहण्याकरता आलेले नाही आहे, तर खरोखर इतकी मोठी अडचण तयार झालेली आहे. प्रशासनाला जाग आली पाहिजे. अतिशय फार महत्त्वाची कळकळीची विनंती आहे का या पुलाचं काम झेडपीने लवकरात लवकर हातात घ्यावा आणि पूर्ण करावा.